स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी या म्हणीप्रमाणे ज्याचे मातृछत्र या जगातून हरपले तो कितीही महान असला तरी आईशिवाय तो शून्यच असतो. डोर्लेवाडी तालुका बारामती गावचे सुपुत्र अजित महादेव बनकर हे प्रत्येक वर्षी एक आगळा वेगळा उपक्रम आपल्या आईच्या पुण्यतिथीनिमित्त करत असतात. आपल्या आईच्या पुण्यतिथीनिमित्तानं अनाथ, मतिमंद, गरजू लोकांमध्ये जाऊन त्यांना कपडे वाटप करणे, त्यांच्या जेवणाची सोय करणे आणि त्यांच्याबरोबरच एक दिवस घालवणे असा सुंदर उपक्रम ते नेहमीच करत असतात. कैलासवासी सुंदर महादेव बनकर यांच्या तिसाव्या पुण्यतिथीनिमित्तानं माहेर संस्था मांजरी खुर्द या ठिकाणी ते अन्नदान, फळे वाटप आणि त्यांच्याबरोबर काही वेळ घालवत आहे. हा कार्यक्रम नवनिर्वाचित जिल्हा परिषद सदस्य सौ कोमल संदेश आव्हाळे, नवनिर्वाचित पंचायत समिती सदस्य आरोग्यदूत युवराज काकडे, मांजरी गावचे सरपंच निखिल शेठ उंद्रे, पुणे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उपाध्यक्ष अमोल आव्हाळे, पुणे जिल्हा उपाध्यक्ष श्रीकांत पाटोळे, अजय म्हेत्रे, माणिक आव्हाळे यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाला.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.